Welcome to my channel. Today we are going to learn daily vocabulary word. Let's start. Kitchen utensils Marathi and English. स्वयंपाकघरातील वस्तूंची नावे. Nutcracker, nutcracker in Marathi. अडकित्ता, अडकित्ता. Ladle, ladle in Marathi. पळी, पळी. Rolling pin, rolling pin in Marathi. लाटणे, लाटणे. Knife, knife in Marathi. सुरा किंवा चाकू, सुरा किंवा चाकू. स्ट्रेनर, स्ट्रेनर इन मराठी. गाळणी, गाळणी. Saucepan, saucepan in Marathi. लांब दांडा असलेला एक पसरट भांडे, लांब दांडा असलेला एक पसरट भांडे. स्पॅच्युला, स्पॅच्युला इन मराठी. उलथणे, उलथणे. Sieve, sieve in Marathi. चाळणी, चाळणी. टॉंग्ज, टॉंग्ज इन मराठी. सांडशी किंवा चिमटा, सांडशी किंवा चिमटा. ग्रिडल, ग्रिडल इन मराठी. तवा, तवा. ग्रेटर, ग्रेटर इन मराठी. किसनी, किसनी. प्लेट, प्लेट इन मराठी. थाळी, थाळी. कोलँडर, कोलँडर इन मराठी. चाळणी, चाळणी. स्टोव, स्टोव इन मराठी. शेगडी, शेगडी. Cooking vessel, cooking vessel in Marathi. पातेले, पातेले. ग्लास, ग्लास इन मराठी. पेला, पेला. Spices box, spices box in Marathi. मसाल्याचा डबा, मसाल्याचा डबा. बोल, बोल इन मराठी. वाडगा किंवा मोठी वाटी, वाडगा किंवा मोठी वाटी. स्पून, स्पून इन मराठी. चमचा, चमचा. फॉर्क, फॉर्क इन मराठी. काटा किंवा काटे चमचा, काटा किंवा काटे चमचा. पिलर, पिलर इन मराठी. साले काढण्याची घासणी, साले काढण्याची घासणी. Cup, cup in Marathi. Cup, cup. Mortar, mortar in Marathi. उखळ, उखळ. फ्रीज, फ्रीज इन मराठी. शीतकपाट, शीतकपाट. सॉसर, सॉसर इन मराठी. बशी, बशी. Dish rack, dish rack in Marathi. ओले भांडे सुकवण्याची जाळी, ओले भांडे सुकवण्याची जाळी. जार, जार इन मराठी. बरणी, बरणी. Rolling board, rolling board in Marathi. पोळपाट, पोळपाट. केटल, केटल इन मराठी. किटली, किटली. जग, जग इन मराठी. जग, जग. कॅनिस्टर, कॅनिस्टर इन मराठी. डबे, डबे. Frying pan, frying pan in Marathi. तळण्याचा तवा, तळण्याचा तवा. वोक, वोक इन मराठी. कढई, कढई. बॉटल, बॉटल इन मराठी. बाटली, बाटली.
Lunch box, lunch box in Marathi जेवणाचा डबा, जेवणाचा डबा. Lid, lid in Marathi झाकण, झाकण. Pressure cooker, pressure cooker in Marathi cooker, cooker. Mixer, mixer in Marathi mixer, mixer. Toaster, toaster in Marathi पाव भाजण्याचे साधन, पाव भाजण्याचे साधन. कोल्ड्रॉन, कोल्ड्रॉन इन मराठी मोठी कढई किंवा हंडा, मोठी कढई किंवा हंडा. पेसल, पेसल इन मराठी मुसळ, मुसळ. Bottle opener, bottle opener in Marathi बाटली उघडण्याचे साधन, बाटली उघडण्याचे साधन. Lighter, lighter in Marathi lighter, lighter. Funnel, funnel in Marathi नरसाळे, नरसाळे. Churner, churner in Marathi Ravi, Ravi. Dish, dish in Marathi थाळी किंवा ताट, थाळी किंवा ताट. स्लायसर, स्लायसर इन मराठी काप करण्याचे साधन, काप करण्याचे साधन. युटेन्सिल्स, युटेन्सिल्स इन मराठी भांडी, भांडी. बॅलन्स, बॅलन्स इन मराठी तराजू, तराजू. अवन, अवन इन मराठी भट्टी, भट्टी. सेन्सर, सेन्सर इन मराठी धूपदाणी किंवा धुपारती, धूपदाणी किंवा धुपारती. स्पिटून, स्पिटून इन मराठी पिकदाणी, पिकदाणी. Steel wool, steel wool in Marathi भांड्याची घासणी, भांड्याची घासणी. फ्लेगन, फ्लेगन इन मराठी सुरई, सुरई. Dishwasher, dishwasher in Marathi ताटे धुण्यासाठी वापरण्यात येणारे यंत्र, ताटे धुण्यासाठी वापरण्यात येणारे यंत्र. Milk can, milk can in Marathi दुधाचा डबा, दुधाचा डबा. स्कीमर, स्कीमर इन मराठी खोलगट असा झारा, खोलगट असा झारा. Mortar and pestle, mortar and pestle in Marathi खलबत्ता, खलबत्ता. Grinding stone, grinding stone in Marathi Pata, Pata. Dustpan, dustpan in Marathi सुफली, सुफली. Whisk, whisk in Marathi फेटणी, फेटणी. Thanks for watching. Don't forget to like, comment and share.